सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज मी अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र लोणी हवेली या तीर्थस्थानाला आलेलो आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीने हे स्वामींच्या वास्तव्याने पवित्र झालेले हे शेवटचं स्थान आहे. म्हणजे याच्या पलीकडे स्वामींचं तीर्थस्थान नाही. पुणे, मुंबई या इकडच्या लोकांसाठी हे जवळचं स्थान आहे. यानंतर पारनेर म्हणजे जवळच, इकडे पश्चिम बाजूला मात्र कुठलंही स्थान नाही आहे. म्हणून हे कुठेतरी स्वामींच्या श्रीचरण स्पर्शाने झालेलं पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीने शेवटचं स्थान. याच्या पलीकडचं जे स्थान आहे पश्चिम महाराष्ट्रात ते म्हणजे फलटण, जे की श्री चक्रपाणी महाराजांच्या संबंधी आहे, ज्याला दक्षिण काशी असं संबोधलं जातं. तर ह्या लोणीच्या लोणी पारनेरचं अत्यंत अत्यंत महत्त्वपूर्ण अत्यंत महत्त्वपूर्ण लीळा या ठिकाणी घडलेली आहे आणि अत्यंत मोठं असं मंदिर आहे, प्रशस्त परिसर आहे. या लोणी वस्ती रात्री भिक्षान्न गो रात्री भिक्षान्न घोगरी आरोगण अशी लीळा आहे. प्रशस्त सभा मंडप, एकदम स्वच्छ सुंदर परिसर. स्वामींच्या ओटी स्नानासाठी या ठिकाणी ओटी उघडणं सुरू आहे. माझा पाय रांगोळीवर पडला होता. छान अशी रांगोळी काढलेली आहे या ठिकाणी. इथे कोणी कोणी मंदिरासाठी दान दिलं त्याची लिस्ट आहे लावलेली. या ठिकाणी स्वामींची लीळा आहे. माझी एक संस्था होती होती या अर्थाने का सध्या ती संस्था बंद करून मी धर्म आप चक्रवर्ती फाउंडेशन ही संस्था, ही ग्रुप ऑफ लॉर्ड कृष्ण ही आमच्या काही लोकांनी आम्ही संस्था काढली होती. त्या संस्थेद्वारा हा बोर्ड आम्ही दोन हजार दहा साली बसवला. आज चौदा वर्षे झाले. इथे एक सूचना दिलेली, स्थानवंदन करण्याआधी लीळा वाचावी, स्थानवंदन करताना करत असताना ती वाचा आठवावी आणि विचारधर्म. अर्थातच हे सगळं कुठेतरी माझ्या डोक्यातील सुपीक आयडिया आहे या गोष्टी काही. स्वामींच्या लीळांचा बोर्ड अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मी जसं म्हटलं की चौदा वर्ष झालेत पण अजून जसाची तसा आहे. अशा बऱ्याच स्थानांना लावले होते आम्ही. या ठिकाणी या मंदिराच्या यात्रा उत्सव शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. या संस्थेमार्फत आम्ही अनेक कार्य केले, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे तिला बंद म्हणू शकतो हवं तर आपण, करावं लागलं. हे हे जे स्थान आहे हे स्थान म्हणजे आरोगणा स्थान आहे. मला शेजारी बाजूला नंदी दिसत असेल. या मूर्तीच्या पाठीमागे जो दरवाजा आहे तिथे महादेवाचं आत्ताही मंदिर आहे. मंदिराचा हा महादेव नंदी आहे. मंदिराचा हा परिसर सर्व, हा नमस्कारी चौक ओटा मध्यभागी आहे. चौक मात्र आहे त्या स्थितीमध्येच आहे. म्हणजे नमस्कारी पाषाणाचाच हा धन्यवाद नमस्कारी पाषाणाचाच हा चौक आहे. म्हणजे ज्याला आपण मूळ रूप म्हणतो त्या मूळ रूपातच हा ओटा हा चौक आहे. हा ओटा या याच ठिकाणी स्वामींनी महत्त्वपूर्ण असा उप उपदेश केला. तो असा की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी थोडक्यात सांगेल, तिथं वाचलं असेल तुम्ही, थोडक्यात असं सांगेल की स्वामी माणसाने साधकाने परस्पराशी कसं बोलावं याचा संदेश, याचा धडा या ठिकाणी स्वामींनी भट्टोबासांना केलेला आहे. जेव्हा ते उद्धटपणे कुठेतरी उर्मटपणे अरे अरे गुरुवा म्हणतात त्यावेळेस स्वामी म्हणतात का रे बाबा शिव्या का देतोस? ते म्हणते शिवे कुठे दिलं? अरे असं उद्धटपणे बोलणं हे एक प्रकारचं शिव्याच आहे का? म्हणून स्वामी सांगतात महात्म्याने साधकाने शांतप्रिय समोरच्याला बरं वाटेल असं बोलावं. हे जे मंदिर आहे इकडं महादेवाचं मंदिर आहे आणि इथं घुगऱ्या खाल्लेल्या आहे मग स्वामींनी, अशी महत्त्वपूर्ण लीळा आहे. खरं तर असं म्हणतात ज्याचं तोंड गोड, ज्याचं तोंड गोड त्याच्यासाठी आणि तो जगासाठी, जग गोड त्याच्यासाठी. आणि तो संदेश महत्त्वपूर्ण स्वामींनी या ठिकाणी भटोबासांना दिला आणि त्यावरती अंमलही नंतर भटोबासांनी केला. कारण नंतर स्वामी त्यानंतर भटोबास असं बोलल्याचं चरित्रात कुठे दिसत नाही. एक दोन प्रसंग असे घडले आणि स्वामींनी सांगितले की बाबा रे असं बोलत जाऊ नये. ते भट्टोबास होते, ते नागदेवाचार्य होते, स्वामींच्या आज्ञेचं प्रा पालन करणारे होते.
नंदा हे दिव्याची सिस्टीम मला आवडली. उंचावरती आहे. बऱ्याच वेळा आपल्याला मंदिरात दिवा दिसतो आणि तिथं सगळं तेलच तेल सांडलेलं दिसतं. इथे असं काही नाही आहे. दिवा तर सुरू आहे. हा संपूर्ण चौक नमस्कारीमध्ये ओटा आणि हे आरोहणस्थान असे या ठिकाणी दोन स्थानं आहेत. उत्तरार्ध काळात स्वामींचं एक रात्र वास्तव्य होतं. पारनेरहून इथं आले स्वामी, एक रात्रीचं वास्तव्य केलं आणि इथून स्वामी जामगावला गेले, जिथे मी पण परवा जाणार आहे. उद्या पारनेरला जाऊन पारनेरच्या तीर्थस्थानाचं दर्शन घडवण्याचा माझा प्रयत्न असेल. भेटूयात पुढच्या तीर्थस्थान दर्शनामध्ये. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही इकडे येणार का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही येणार केलं आहे का हे स्थान हेही सांगा, केलं नसेल आणि करणार आहात का या वर्षात हेही सांगा. म्हणजे जेणेकरून मला व्हिडिओ टाकताना असं वाटतं की चला आपण एक व्हिडिओ टाकल्यामुळं कोणीतरी तीर्थ तीर्थस्थान दर्शनाला आलं, म्हणून नक्की कमेंटमध्ये कळवा. सर्वांना पुन्हा एकदा सादर दंडवत दंडवत दंडवत.